श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आज मी असाच एक स्वामींनी दिलेला अनुभव स्वामींच्याच आज्ञेनुसार आणि माझ्या गुरुताईंच्या आज्ञेनुसार तुम्हाला सांगणार आहे. मी अक्कलकोटला जात असताना मला माझ्या गुरूंना म्हणजे माझ्या गुरुताईंना स्वामींची मूर्ती भेट देण्याची फार इच्छा होती आणि ती मला अक्कलकोटवरूनच घ्यायची होती. अक्कलकोटवरनं घेऊन स्वामींच्या समाधीला लावून ती मूर्ती मला माझ्या गुरुताईला द्यायची होती. सगळ्यात आधी एक सांगेल की आपण आपल्या गुरूंना कुठलीही गोष्ट, कुठलीही वस्तू, कुठलीही दक्षिणा जी देतो त्याची वाच्यता कुठेही करू नये. मी आज हे सांगते कारण का मला माझ्या गुरूंचीच आज्ञा आहे, त्यामुळे मी हा अनुभव सांगते आहे. आपण आपल्या गुरूंना जे काही देऊ ते कधीही कुठेही सांगायचं नसतं. आणि सगळ्यात आधी गुरूंकडे जाताना रिकाम्या हाती कधी जायचं नसतं. छोटं का होईना, छोटं फूल का होईना, पण ते आपल्या गुरूंकडे जाताना घेऊन जायचं असतं. तर झालं असं, अक्कलकोटला जायच्या वेळेला मी स्वामींना म्हटलं की मी अक्कलकोटला येते आहे, मला माझ्या गुरुताईंना तुमची मूर्ती भेट द्यायची आहे. ही मूर्ती मी शोधण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून माझ्यासमोर आला तर बरं होईल, कारण का मी तुम्हाला देण्यापेक्षा तुम्ही माझ्या गुरुताईकडे या. आणि अक्कलकोटला जाताना आम्ही बसमध्ये बसलो. डोळ्यासमोर महाराजांना ती विनंती चालूच होती की ती मूर्ती भेटावी. मी नेहमी महाराजांची मूर्ती घेताना वटवृक्षाच्या इथूनच मूर्ती घेत असते. तिथे फार सुंदर महाराजांची मूर्ती मिळते, त्यामुळे मी जिथे घेते तिथेच मूर्ती घेण्याचं ठरवलं होतं. पण एक आहे ना, अंधुकशी अशी डोळ्यासमोर महाराजांची मूर्ती येत होती. फक्त पांढरा रंग महाराजांच्या मूर्तीचा दिसत होता, बाकी मला काही दिसत नव्हतं. महाराज मला त्या मूर्तीची झलक फक्त डोळ्यासमोर दाखवत होते आणि मला ते जाणवत होतं. अक्कलकोटला गेलो, वटवृक्षाच्या इथे पाया वगैरे पडलो. मी जवळजवळ दोन ते तीन वेळा तिथनं फेऱ्या घातल्या, पण मला मूर्ती मनासारखी मिळालीच नाही. ज्या दुकानातून मी मूर्ती घेत असायचे तिथे अजिबात तशी मूर्ती नव्हती. खूप फिरले त्या मूर्तीसाठी, पण हिरमोड झाला मूर्तीचा, ती नाही मिळाली. असं एका मनात असं थोडंसं वाईट वाटलं की अरे, आपण एवढ्या विचाराने आलो होतो अक्कलकोटला की आपण इथून आपल्या गुरुताईंना महाराजांची मूर्ती घेऊन जाऊ, कारण का स्वामींमुळेच गुरुताई माझ्या आयुष्यात आली होती. त्यामुळे स्वामींनाच मला त्यांच्याकडे घेऊन जायचं होतं मूर्तीच्या रूपात. तिथे इतकं शोधल्यानंतर मूर्ती मिळाली नाही. लहान मुलांसारखा चेहरा बारीक करून मी वटवृक्षाच्या इथून निघाले, पण डोळ्यासमोरून ती मूर्ती जात नव्हती बरं का, जी मी पूर्ण प्रवासात माझ्या डोळ्यासमोर होती. म्हणजे मनात कुठेतरी होती की नाही, महाराज देणार आहे, आपल्याला दर्शन देणार आहे त्या मूर्तीच्या स्वरूपात. आणि महाराज खरंच खूप खोडकर आहे बरं का. महाराज खूप खोड्या काढल्यासारखं करतात. अक्षरशः तो अनुभव मी घेते महाराजांचा. म्हटलं महाराज माझी नक्कीच मजा घेते, पण तरी कुठेतरी एक भीती पण होती की चला नाही मूर्ती मिळते, कुठेतरी एक विश्वास पण होता.
की नाही आपल्याला मिळणार आहे. आम्ही द अक वटवृक्षाचं दर्शन करून आम्ही समाधी मठात गेलो. आम्ही गाडी लावली आणि चालत निघालो आणि गेलो आणि समाधी मठाच्या इथे एक मुलगा बसलेला होता आणि त्याच्याकडे फक्त ही मूर्ती होती जी आत्ता दिसते. ही मी माझ्या गुरुताईंना मूर्ती दिली आहे. ही मूर्ती, ती मूर्ती बघितल्यास बरोबर मला असं झालं, नाही हीच ती मूर्ती जी मला गाडीत बसल्यापासून डोळ्या डोळ्यासमोर फिरते. आणि ती मूर्ती बघितल्या बघितल्या ना मी ती घेतलीच, म्हणजे तिला निरखून पारखून काय बघावंसंच वाटलं नाही मला. मी ती विचारली कितीला आहे सांगितलं. आणि गंमत अशी होती की समाधी मठात जाताना मी पर्स व पर्स वगैरे सगळं, वॉलेट वगैरे सगळं आम्ही गाडीत ठेवलं होतं, त्यामुळे जवळ काहीच नव्हतं. मी अक्षरशः त्या मुलाला म्हटलं, अरे माझ्या मी वॉलेट नाही आणलं आहे आणि फोनमध्ये माझं नेट तिथे चालत नव्हतं पैसे हे करायला. तिथे विचारलं पण आता आमच्या जवळचे होते नातेवाईक, त्यांना विचारलं तर कुणाचंच काही चालत नव्हतं. म्हटलं आता झालं, आता काय करणार. पण तो मुलगा म्हटला की नाही ठीक आहे, तुम्ही मूर्ती घ्या. ती मूर्ती नेऊन समाधी मठावरती ठेवून तिला तिथे अभिषेक करून झाला चोळप्पांच्या घरामध्ये. चोळप्पाच्या घरात अभिषेक करून नंतर तो मुलगा म्हटला की तुम्ही मला आणून द्या पैसे, काही हरकत नाही. आणि महाराजांना म्हटलं, महाराज कुठे जाऊ तिथे परत इथे येऊ बरोबर नाही. बघितलं तर अक्षरशः इतका वेळ जिथे मोबाईलचे ऑनलाईन पैसे ट्रान्सफर होत नव्हते तिथे सेकंदात पैसे ट्रान्सफर झाले. आता ठीक आहे, कोणाला रेंजचा काही प्रॉब्लेम वाटत असेल, इश्यू वाटत असेल, पण मलाही महाराजांची कृपा वाटते. आणि फायनली ही मूर्ती मला, सॉरी, हे महाराज मला भेटले आणि ही महाराज घेऊन मी ताईला गेले. सांगू शकत नाही, मला इतका आनंद झाला होता, इतका आनंद झाला होता की नाही, मला असं माझी खूप इच्छा होती की माझ्या गुरुताईंना स्वामींची मूर्ती भेट द्यावी आणि महाराजांनी खोड्या करून का होईना पण ती इच्छा पूर्ण करून घेतली. त्यामुळे महाराज खोड्या करतात आणि इच्छाही पूर्ण करून घेतात. फक्त खरंच एक गोष्ट सांगेल, गुरूंना कुठलीही गोष्ट करताना त्याची वाच्यता खरंच कुठे करू नये. व तुम्ही स्वामींना जरी काही नेत असाल तरीही त्याचा दिंडोरा पिटू नये. किंवा जशी माझी गुरुताई आहे तशी तुमच्याही आयुष्यात कोणी गुरु असेल, तुम्ही त्यांच्यासाठी काही घेऊन जा जात असाल तरी त्याचा दिंडोरा पिटू नये. आणि नेहमी गुरूंना भेटायला जाताना गुलाबाचं फूल म्हणा, कुठलंही फूल नाही तुम्हाला खूप काही जमलं तर छोटंसं चॉकलेटही नेऊ शकतो आपण. आणि हा अनुभव मी माझ्या गुरुताईच्या आज्ञेनेच आणि स्वामींच्या आज्ञेनेच सांगत आहे. आणि शेवटी कोणाकडे कधी केव्हा कसं जायचं हे शेवटी महाराजच ठरवतात. त्यांची इच्छा होती ते आले. त्याच्यामुळे आपल्या इच्छेपेक्षा महाराजांची इच्छा महत्त्वाची असते. श्री स्वामी समर्थ. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हे माय.